नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मेथीचा ठेचा करते. त्यासाठी काय काय सामान लागेल ते बघूया आपण. इथे मी एक गड्डी लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे एक मूठ, धुवून वगैरे घेतले, कढीपत्ता घेतला आहे, एक कांदा घेतला आहे आणि इथे जवळजवळ 15-16 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि या तिखटाच्या आहेत. इथे शेंगदाणे घेतले आहेत, हे बघा. आणि इथे मेथी घेतली आहे, एक जुडी मेथी आहे, त्यातली थोडीशीच काढून ठेवली आहे मी आणि धुवून कापून वगैरे घेतली आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, लसूण आणि हिरवी मिरची तव्यावर थोडी भाजून घ्यायला लागेल, ती आता भाजून घेऊया. आता तेल नाही टाकायचं, आपण अशाच मिरच्या भाजून घ्यायच्या, लसूण आणि मिरच्या, कारण आपण लास्टला त्या तेलामध्ये परतवणार आहोत. आणि एकदा असा ठेचा करून बघा, खूप छान होतो एकदम. मिरच्या धुवून वगैरे अगोदरच ठेवायच्या, म्हणजे त्या उडण्याची भीती कमी राहते. मिरच्यांना थोडे डाग येईपर्यंत भाजायच्या. थोड्या हिरव्या नको असतील ना तर तुम्ही पोपटी मिरच्या असतात ना त्या घ्या. आता बघा मिरच्या आणि लसूणवर पण असे छोटे छोटे डाग दिसत आहेत. आता गॅस बंद करते मी. तेल टाकलं आहे थोडं, तेल गरम झालं आहे, थोडंसं जिरं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, पाव चमचा टाकायचा. कढीपत्ता टाकायचा. तुम्हाला कढीपत्ता आवडत नसेल तर नाही टाकलात तरी चालेल, पण मी टाकते त्याच्यामध्ये. आणि शक्यतो ना लोखंडी तव्यामध्येच करा. थोडा लाल करायचा कांदा पण. सॉरी, व्हिडिओ स्क्रिप्ट झाला होता, चालू करायलाच विसरली. थोडं मीठ टाकलं मी चवीप्रमाणे आणि कोथिंबीर टाकली. आणि गॅस कमी करते जरा. मला वाटलं व्हिडिओ मी चालू केला आणि चालूच झाला नाही. आता याच्यामध्ये आपण मेथी टाकूया. व्यवस्थित मेथी जरा थोडी शिजवून घ्यायची. हे बघा मंडळी, मेथीची भाजी पण आता झाली आहे. त्याच्यातलं पूर्ण पाणी मी आटून घेतलं आहे, सुकून घेतलं आहे. आता मी गॅस बंद करते. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी शिजून घ्यायची, जास्त ओव्हर कुक करून नाही घ्यायची. हे बघा मंडळी, आता पहिल्यांदा मी शेंगदाणे घेते बारीक करून.
शेंगदाणे बारीक करून झाले की मग लसूण आणि मिरची जाडसर करून घेणार आहे मी, मिक्सरलाच करून घेणार आहे, पण एकदा असं चालू बंद चालू बंदमध्ये करून घ्यायचं. आधी मी शेंगदाण्याचं करते. तव्यामध्ये थोडंसं आता तेल टाकलं आहे. इथे बघा आपण जाडसर असं मिरची आणि लसूण करून घेतले. तसंच मेथीची भाजी होती ना ती सुद्धा अशी थोडीशी एकदा फिरून घेतली. आणि हा शेंगदाण्याचा कूट. आता मी त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं आहे. आता तेल गरम झालं की लसूण आणि मिरचीचं वाटलेलं टाकायचं. आणि आता मीठ नाही टाकायचं, कारण भाजीमध्ये मी एकदाच मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता मीठ नाही. मिरची आणि लसूणच्या हिशोबानेच मीठ टाकलेलं. आता गॅस थोडा मीडियम करते आणि हे आपण भाजून घेतलेली आहे मिरची, पण तरी पण थोडं परतून घ्यायचं, म्हणजे कच्चेपणा जातो त्याचा तेलामध्ये. मगाशी तेलामध्ये नव्हती ना परतलेली. लागलं तर थोडं तेल टाकायचं याच्यात, कारण तुम्ही जेवढं तेल टाकाल ना तेवढी भाजी ठेचा ना तेवढा बनतो पण चांगला आणि टिकायला पण चांगला. दोनच्या ठिकाणी 3 दिवस टिकेल तो. आणि तुम्हाला अजून टिकवायचं असेल तर कांदा टाकू नका मेथीच्या भाजीमध्ये. ज्यावेळेला आपण भाजी करून घेतो ना त्यावेळेला कांदा नका टाकू, फक्त जिरं टाकायचं आणि मेथीची भाजी आणि कोथिंबीर परतून परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मी ही भाजी टाकून घेते, जी आपण मिक्सरला एकदा फिरून घेतली. मेथीचा ठेचा आहे ना, मग त्याच्यामध्ये मेथी तर मेन आहे. मी ना खूप प्रकारे असे ठेचे वगैरे बनवते. व्हिडिओ कोणी बघितला तर मग ते दाखवायला पण चांगलं वाटतं, नाही तर 4-5 जणं बघणार, काय फायदा नाही ना त्याला. गॅस कमी करते जरा. मग आता शेंगदाण्याचा कूट टाकते. आता शेंगदाण्याचा कूट चांगला परतून घेते जरा, कडक नाही करायचं आपल्याला. हा बघा मेथीचा ठेचा तयार झाला आहे. मी जे पहिले शेंगदाणा टाकले ना कूट तेवढाच टाकला आहे आणि मीठ वगैरे काहीच नाही. आता मी फक्त ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घेते. आता मी फक्त 1 चमचा वेळ एवढाच लिंबाचा रस टाकते, जास्त नाही टाकायचं, नाही तर आंबट होणार.
आणि सगळं मस्त परतून घेऊया. अर्ध्या लिंबामधला सुद्धा पावभाग टाकला आहे आम्ही. आणि अशी भाजी करून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता गॅस बंद करते मी. हे बघा मंडळी, ज्वारीची भाकरी आणि हा गरमागरम मेथीच्या भाजीचा ठेचा तयार. हे बघा मंडळी ताट, आणि ठेचा खूप भारी झाला. या व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.